लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव टोलनाक्याजवळ आज सकाळपासूनच सलग दोन भीषण अपघात घडले असून या दोन्ही अपघातांमध्ये दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघाताचं कारण म्हणजे चुकीच्या दिशेने होणारा वाहनांचा प्रवास आणि टोलनाक्यावर निर्माण होणारी अराजक वाहतूक व्यवस्था असा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. पहिल्या अपघातात ओझर येथील रहिवाशी आणि पिंपळगाव येथे शिक्षिका असलेल्या निशा देविदास निर्भवणे या महिलेचा मृत्यू झालाय. चुकीच्या दिशेने येणाऱ्या वाहनामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान याच ठिकाणी काही वेळातच दुसरा अपघात घडलाय. टोल नाक्यावर वसुली करणाऱ्या जिल्हा वाहतूक पोलिसांना पाहून एका दुचाकी चालकानं अचानक वाहन वळवलं. याचवेळी मागून येणाऱ्या सिटीलिंक बसने एका महिलेला चिरडलं. या घटनेवरून स्थानिक नागरिकांनी वाहतूक पोलिसांना याबाबत लक्ष केलंय. सलग अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून विरुद्ध दिशेचा प्रवास आणखी किती बळी घेणार, पिंपळगाव टोलनाक्यावरील वसुलीस कोणाचा आशीर्वाद आहे असा सवाल आता नागरिक विचारतायत. अझहर कादरी, nashik news, पिंपळगाव, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.